आवर्जून त्या दरबारामध्ये जातात आणि दरबारामध्ये गेल्यानंतर बादशाह खंडेराव होळकरांना खिल्लत म्हणजे सन्मान देण्याचं काम करतो. तो सन्मान नाकारून बादशाहचा अपमान खंडेराव होळकर करतात आणि पुढे खंडेराव होळकर म्हणतात की मैं खिल्लत लेने के लिए तैयार हूँ, लेकिन बादशाह अपने हाथों से मेरे कमर में बांध तो मैं तलवार स्वीकार करता हूँ. असं सांगून बादशाहला झुकवण्याचं काम केलं. शिवरायांच्या अपमानाचा बदला घेणारा शिवरायांचा खरा मावळा म्हणजे खंडेराव होळकर होते. हा खंडेराव होळकरांचा इतिहास आहे. या देशासाठी लढता लढता खंडेराव होळकरांचं निधन झालं. कुंभरीच्या युद्धामध्ये लढताना शत्रूला खडा चारल्याशिवाय माघार फिरणे नाही म्हणून जाटासोबत चार महिने निकराने संघर्ष केला. ते खंडेराव होळकर लढत राहिले. लढता लढता पाठीमागून तोफखाना त्यांचा वार झाला आणि खंडेराव होळकर धारातीर्थ पडले, धारातीर्थ कोसळले. या देशासाठी, या राष्ट्रासाठी, या मातीसाठी, राज्यासाठी खंडेराव होळकरांनी आपलं जीव देण्याचं काम केलं.